मी साक्षी शिवाजीराव कदम, सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत द्वितीय गटाअंतर्गत आपणा सर्वांसमोर क- माझी स्वरचित कविता सादर करू इच्छिते. तर कवितेचे शीर्षक आहे जगात जगताना जगावे जगासारखे. जगात जगताना जगावे जगासारखे. जगात जगताना जगावे जगासारखे. जग जग करता नकोस होऊ तुलाच पारखे. चार लोक चार शब्द चार ठिकाणी ठरलेलेच. चार लोक चार शब्द चार ठिकाणी ठरलेलेच. होऊ नकोस तू चार ठिगळांचे फडके. जगात जगताना जगावे जगासारखे. जग जग करता नकोस होऊ तुलाच पारखे. कधीतरी रीती भाती रीतिशीर होऊ दे रित्या. कधीतरी रीती भाती रीतिशीर होऊ दे रित्या. अन रितेच असू दे संकोचाचे मडके. जगात जगताना जगावे जगासारखे. जग जग करता नकोस होऊ तुलाच पारखे. लाज नकोस बाळगू राखण्या लाजेची लाज. लाज नकोस बाळगू राखण्या लाजेची लाज. लाज लाज करता मिटशील लाजाळूसारखे. जगात जगताना जगावे जगासारखे. जग जग करता नकोस होऊ तुलाच पारखे. उद्याची चिंता चित्ताची चितेवर सोड. उद्याची चिंता चित्ताची चितेवर सोड. चित्ताच्या चिंतेने झिजशील पाषाणासारखे. जगात जगताना जगावे जगासारखे. जग जग करता नकोस होऊ तुलाच पारखे. या ठेपेच्या मुक्त जन्मास जन्म कितीतरी. या ठेपेच्या मुक्त जन्मास जन्म कितीतरी. राहू नकोस तू जन्मठेपेच्या कैद्यासारखे. जगात जगताना जगावे जगासारखे. जग जग करता नकोस होऊ तुलाच पारखे. धन्यवाद.